ओझर येथील आठ दिवसांपासून बेपत्ता असलेल्या विवाहितेचा मृतदेह शुक्रवारी दिनांक सत्तावीस सायखेडा रोडवरील शिवरस्त्यावरील एका विहिरीत आढळून आला. मात्र ही घटना जीवन प्रवास थांबवल्याचा प्रकार की घातपात हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेले नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओझर येथील तानाजी चौकातील रहिवाशी शोभा विलास जाधव वय चौतीस ही विवाहिता एकोणीस सप्टेंबर रोजी घरातून काहीही न सांगता निघून गेल्या होत्या. त्यानंतर शोध घेऊनही त्या आढळून आल्या नाहीत. याबाबत त्यांचे पती विलास महादू जाधव यांनी पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. दरम्यान शुक्रवारी दिनांक सत्तावीस रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास भडके वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर विहिरीची मोटार चालू करण्यासाठी गेलेल्या शेतमजुराला एक महिला विहिरीच्या पाण्यावर तरंगताना दिसून आली. त्यांनी तातडीने पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर सदर व्यक्ती या शोभा जाधव असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढत पंचनामा करून पिंपळगाव येथे शवविच्छेदनासाठी पाठवला आहे.